सगळ्यात जास्त गरज आहे आपण साहेबांना सपोर्ट करायची. आज मी इथं खरं तर मी आज राजकारणात नाहीये, पण Baramati मध्ये मी खूप वर्षापासून मी कामं करतोय. सामाजिक कामं असतील, विद्या प्रतिष्ठानची जबाबदारी माझ्यावर आहे. आपल्या कुस्तीगीर संघाच्या मार्फत मी दरवर्षी इथं मैदान घेत असतो, आपली तालीम सांभाळत असतो. पण खरं तर मला वाटलं की आता आपण साहेबांसाठी काहीतरी केलं पाहिजे. आज जी Baramati ची ओळख आहे ती साहेबांमुळं आहे. तुम्हाला पण एक अनुभव असेल की जेव्हा आपण बाहेर जातो, मग ते maharashtraमध्ये असेल, भारतात असेल, जेव्हा आपण सांगतो की मी Baramatiचा आहे, लोक आपल्याकडे वेगळ्या दृ-, वेगळ्या दृष्टी नजरेतून ते बघतात. कारण आणि दुसरा प्रश्न जो येतो की पवार साहेबांचं गाव कुठेही, तुम्हाला सगळ्यांना हा अनुभव आला असेल. त्याच्यामुळे मला वाटलं की आता सगळ्यात जास्त गरज आहे आपण साहेबांना सपोर्ट करायची, त्यांना साथ द्यायची, आणि त्याच्यामुळं खरं तर मी इथं आलोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.